संजय साबळे यांची अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी निवड. मराठी साहित्य व शिक्षण क्षेत्रात सक्रिय योगदान, 17हून अधिक पुस्तके, पुरस्काराचा बहुमान.
चंदगड तालुक्यातील the new English स्कूलचे सहाय्यक शिक्षक संजय गोपाळ साबळे यांची अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ही निवड परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शरद गोरे यांनी नियुक्तीपत्र प्रदान करत जाहीर केली. या पदासाठी सीमा कवी रवींद्र पाटील यांनी शिफारस केली होती. संजय साबळे हे 17हून अधिक पुस्तकांचे लेखक असून त्यात कविता, चारोळ्या, प्रेरणादायी लेखन आणि विचारप्रवृत्त लेख यांचा समावेश आहे. त्यांना 9 शिक्षक पुरस्कार तसंच 3 उत्कृष्ट साहित्य पुरस्कार प्राप्त झालेत. मराठी अध्यापक संघाच्या माध्यमातून शिक्षकांच्या हक्कासाठी त्यांनी नेहमीच स्पष्ट भूमिका घेतली आहे. साहित्य, शिक्षण आणि सामाजिक चळवळीतील त्यांचं योगदान लक्षात घेऊन ही जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली असून त्यांच्या निवडीमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील मराठी साहित्य चळवळीला बळ मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. त्यांच्या या निवडीनंतर तालुक्यात आणि साहित्य क्षेत्रात आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होतंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.